युवकांनी रक्तदान करण्याची गरज, युवा नेते उद्योगपती माननीय महादेव हिंगमिरे यांनी केले आवाहन. प्रतापपूर तालुका जत जिल्हा सांगली येथील कैलासवासी साईनाथ लक्ष्मण खांडेकर हे तीन महिन्यापूर्वी अपघाती निधन झाले होते. ही घटना या भागातील युवकांच्या मनाला चटका देणारी होती. पण साईनाथची आठवण म्हणून त्यांच्या मित्रपरिवाराने एकत्र येऊन पंधरा सप्टेंबर रोजी साईनाथ यांच्या स्मरणार्थ व त्यांच्या वाढदिवसानिमित्त प्रतापपूर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन वाळेखिंडीचे नेते युवा उद्योजक महादेव हिंगमिरे, युवक नेते नाथा पाटील, सरपंच तुकाराम खांडेकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी कोसारीचे सरपंच किसन टेंगले, माननीय उपसरपंच बाळासाहेब खांडेकर, पोलीस पाटील धनाजी पाटील, गणेश खांडेकर, बाबासाहेब खांडेकर, असलम कोकणे, विकास मिसाळ, अझरुद्दीन शेख, गुरुसर यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात जवळजवळ अठ्ठेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. संदीप घागरे पाटील यांच्या माध्यमातून सांगली येथील फलटण ब्लड सेंटरच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या वेळी बोलताना महादेव हिंगमिरे म्हणाले की सध्या रक्तदानाची गरज आहे. युवकांनी हिरिरीने भाग घेऊन आता रक्तदान करणे गरजेचे आहे, ज्यामुळे रुग्णांचा जीव वाचतो किंवा त्यांना आवश्यक रक्त उत्पादने मिळतात. तसेच या रक्तदान शिबिरासाठी आपण मदत करू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. त्यांच्या कुटुंबासोबतही आपण कायमस्वरूपी राहू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी कृष्णा खांडेकर, युवराज खांडेकर, आनंदा दाईंगडे, श्रीकांत खांडेकर, भीमा खांडेकर, गणेश दाईंगडे, अजित शिंगाडे, सुरेश यमगर, राजाराम यमगर, पोपट वाघमोडे, मधुकर मिसाळ, प्रतीक खांडेकर, सोहम मदने यांच्यासह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कुंभारीचे नेते नाथा पाटील म्हणाले, आपल्या आयुष्यातून एक मित्र गेला असला तरी त्याची जाणीव भासू नये, तसेच आठवण आपल्यासोबत राहावे म्हणून प्रतापपूर गावातील युवकांनी एकत्र येऊन रक्तदान शिबिराचे आयोजन करून युवकांच्यासाठी एक आदर्श निर्माण करून दिला असल्याचे त्यांनी यावेळी मत व्यक्त केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.